आकाश थांबतं, ग्रह मागे फिरतात आणि कर्माच्या वहीत जुनी पाने उघडली जातात. मीन राशीच्या मनात हलकासा गोंधळ. का बरं असं वाटतंय की वेळ थांबली आहे? का जुन्या गोष्टी परत डोकावत आहेत? का मनातल्या खोल गाभ्यात प्रश्न उमटतोय, मी खरंच योग्य मार्गावर चालतोय ना? याचं उत्तर आहे मित्रांनो, शनी वक्री झालेला आहे, तोही तुमच्याच राशीत. मित्रांनो, हे वेळेचं वळण नाही, हे तुमचं कर्म परत तपासलं जात आहे. शनी मागे फिरतो म्हणजे तो भूतकाळातल्या अधुरे धडे पुन्हा शिकवायला येतो. ही वेळ आहे स्वतःच्या निर्णयांवर, नातेसंबंधांवर आणि कर्मावर नवीन दृष्टिकोनातून पाहण्याची. शनी म्हणतोय मित्रांनो, मी थांबलोय पण तुझ्या भूतकाळाच्या पायऱ्या तपासण्यासाठी. जिथे तू चुकला आहेस तिथे मी तुला परत नेतोय, कारण आता आपल्याला बदलायचं आहे. ही वेळ संकटाची नाही, ती आत्मपरीक्षणाची संधी आहे. श्वास घ्या, थांबा आणि बघा, या शनीच्या वक्री काळात शनी तुम्हाला कठीण शिकवण देणार आहे, पण त्यातूनच नवी उंचीही मिळणार आहे. मीन राशीचे भाग्य कसोटीला आहे, पण प्रगतीची संधीही आहे. मीन राशी, तू स्वप्नाळू आहेस, भावूक आणि करुणेने भरलेली पण राशी आहेस. पण आता तुझ्या राशीत वक्री शनी आला आहे, म्हणजेच भावनांच्या समुद्रात खोल डुबकी मारायची वेळ आलेली आहे. कारण ही वेळ स्वतःला पारखण्याची आणि बदलून घडवण्याची आहे. याचे सकारात्मक प्रभाव मीन राशीवर आहेत मित्रांनो. आत्मपरीक्षणाची एक चांगली संधी किंवा वेळच आहे. वक्री शनी तुम्हाला स्वतःच्या चुका समजून घ्यायला मदत करतो, मन तुमचं शांत करतो, त्यामुळे तुम्हाला आत डोकावण्याची क्षमताही वाढते. जुन्या कर्मांचा हिशोब समोर येतो, पण त्यामुळे मानसिक परिपक्वता तर वाढेल ना. जुन्या गोष्टींची पूर्णता पण तुम्हाला जाणवेल. बऱ्याच वेळा अपूर्ण राहिलेल्या कामांना पुन्हा पूर्ण करण्याची संधीही मिळते. तुमच्या वर्कप्लेस ठिकाणी काही जुने प्रोजेक्ट्स असतील, त्यानंतर तुमचे नातेसंबंध असतील, यावरती पुनर्विचार करण्याची वेळ येईल बरं का. यश हळू मिळेल, पण ते दीर्घकाळ टिकणारं तर असेल ना.
साधना आणि अध्यात्मात प्रगती होते बरं का. ध्यान असेल, मंत्रजाप असेल किंवा तुमचं आत्मपरीक्षण असेल, मेडिटेशन असेल, याच्यामध्ये मार्ग सापडतो. अंतर्मनातील गोंधळ शांत होतो. मीन राशीचं एक मूलभूत गुणधर्म आहे दया आणि सेवा. यालाच नवा अर्थ मिळतो. आजूबाजूचे लोक तुमच्याकडे त्या दृष्टीने पाहतात की ही व्यक्ती दयाळू आहे आणि मदत करणारी आहे. थोडा संयमाचा अभ्यास होईल. बोलण्यात, वागण्यात, खर्चात यामध्ये तुम्हाला हा वक्री शनी संयम शिकवेल. हा संयम दीर्घकाळ टिकणारा असतो. त्यामुळे पुढच्या आयुष्यात तुमचे निर्णयही अचूक होतात ना. सावधगिरी पण बाळगायला हवी. मीन राशीच्या लोकांनी कशाकडे लक्ष द्यायला हवे तर अति भावनात्मक होणे टाळलं पाहिजे. वक्री शनीच्या काळात मित्रांनो थोडा भावनांचा उद्रेक होऊ शकतो. कुठलीही गोष्ट हृदयाला लावून घेण्याऐवजी थोडी तटस्थता ठेवा ना. निर्णयात विलंब होऊ शकतो, पण आपण चूक तर टाळली पाहिजे ना. निर्णय घ्यायला थोडा वेळ लागेल, पण घाई केली तर चुका वाढतात. त्यामुळे शांतपणे वेळ घेऊनच मोठे निर्णय घ्या. मग नोकरी असेल, व्यवसाय असेल, नातेसंबंध असतील, यामध्ये विशेष खबरदारी तुम्ही घेऊ शकता. आरोग्याची काळजी पण तितकीच महत्त्वाची असते. मानसिक तणावामुळे थकवा, निद्रानाशही होऊ शकतो. त्यामुळे नियमित आध्यात्मिक उपासना ह्या गरजेच्याच असतात. पाय असतील, पायांची हाडे असतील, इतर सांधे असतील, यांची विशेष काळजी घ्या. जुने वादविवाद उफाळून येऊ शकतात बरं का. कोणताही संबंध तुम्ही तोडू नका. चर्चा आणि संवाद ठेवा. वादांमध्ये तुम्ही तटस्थ राहा, कारण शनी तुमची परीक्षा घेतो आहे. याचबरोबर मित्रांनो, जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा त्याच्या दृष्टीही तितक्याच परिणामकारक ठरतील. 3, 7 आणि 10 या शनीच्या दृष्टी आहेत. ती गत लोकांबरोबर तुमचे असणारे संपर्क, तुमचं धाडस, तुमचं लेखन कौशल्य, बोलण्याचं कौशल्य आणि भाऊ भावंडे यांच्यावर प्रभाव टाकतो. दृष्टी म्हणजे त्याचं निरीक्षण आणि वक्री शनीची दृष्टी म्हणजे कठोर तपासणी असते. त्यामुळे वक्री शनीच्या दृष्टीला एक वेगळंच महत्त्व आहे. तिसरी दृष्टी म्हणजे परिश्रम, संवाद, धाडस यावरती निगराणी ठेवतो तो. तुमचं बोलणं असेल, वागणे असेल, धाडस करण्याची तयारी यावर शनीची बारकाईने नजर असते बरं का.
भावंडांशी संबंध तपासले जातील. थोडीशी दुराव्याची वेळही येऊ शकते. स्वतःच्या विचारांमध्ये थोडी स्पष्टता हवी, नाहीतर गोंधळ वाढू शकतो. सातवी दृष्टी मित्रांनो कन्या राशीवर येईल, म्हणजेच तो मीन राशीचा सप्तम भाव आहे. नातेसंबंध, जोडीदार, भागीदारी यावर कठोर लक्ष त्या मीन राशीतल्या शनीचा असेल. वैवाहिक जीवनात थोडी ताणतणावाची वेळ येते बरं का, किंवा पत्नीच्या आरोग्यासंबंधी काळजी पण लागून राहते. पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्या. व्यवसायातील भागीदारीत अडथळे येऊ शकतात, पण याच वेळी विश्वास आणि सहकार्य कसोटीला लागतं बरं का. त्यामुळे नातं टिकवायचं की सोडायचं ही ठरवण्याची ही वेळ आहे. दहावी दृष्टी मित्रांनो धनुराशीवर, म्हणजे मीन राशीचा दसम भाव हा धनुराशीचा असतो. कर्म, नोकरी, व्यवसाय, सामाजिक प्रतिष्ठा यावरती शनीची वक्री दृष्टी येईल. तुमचं कार्यक्षेत्र तपासलं जाईल बरं का. चुकीच्या पद्धतीने जर आपण पूर्वी काम केलं असेल तर ते उघड होतं. प्रमोशन असेल म्हणजेच पदोन्नती, यश यामध्ये थोडासा विलंब होतो, पण संयम ठेवल्यास शनी दीर्घकाळ टिकणारं यशही मिळवून देतो. एकंदरीत मित्रांनो, ह्या ज्या शनीच्या दृष्टी आहेत ना, याचा अर्थ असा आहे की तुम्ही जिथं सहजतेने पुढे जात होता तिथं तुम्हाला आता थोडं थांबावं लागेल. बघा आणि पुन्हा विचार करा ना. शनी म्हणत आहे, तो एक संकेत देत आहे, माझ्या नजरेतून कोणी सुटत नाही. मी तुझं धाडस, तुझं नातं आणि तुझं कर्म तिन्ही ठिकाणी कस लावणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जर आपल्याला कोणते उपाय करू इच्छित असाल तर नक्कीच हनुमान चालिसेचं पठण जे आहे ते आपण करू शकता. त्याचबरोबर दररोज आपण शनी मंदिरातही जाऊ शकता. शेवटी जाता जाता मीन राशीला एक सल्ला असा आहे की शनी वक्री झाला की तो फक्त अडथळे टाकत नाही, तो तुमच्या आतल्या ताकदीला जागं करतो. ही वेळ आहे स्वतःचं भावविश्व शुद्ध करण्याची आणि संयमाने पुढे जाण्याची. शनी वक्री आहे, पण तुमच्या कर्माचा तो द्रोणाचार्य आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.